कळमनुरी मतदारसंघाचे शिवसेना आमदार संतोष बांगर मताधिक्याने विजयी झाल्याने आमदार संतोष बांगर यांचा औंढा नागनाथ येथे मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ जुने बस स्थानक या ठिकाणी आतिषबाजी करत कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांचा सत्कार मुस्लिम समाज बांधव आशरफ खा पठाण मित्रमंडळ तसेच मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आतिषबाजी करीत विजयाचा आनंद साजरा करीत आमदार संतोष बांगर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर हे कळमनुरी विधानसभामध्ये मताधिक्याने विजयी झाल्याने आशरफ खा पठाण मित्रमंडळ तसेच मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आमदार संतोष बांगर यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने जुने बसस्थानक या ठिकाणी आतिषबाजी करून आमदार संतोष बांगर यांचा सत्कार करताना आशरफ खा पठाण, मीना हाजू हसन, मोहम्मद इस्माईल, अहमद खा पठाण, वसीम अख्तर, अशफाक खान, शेख हुसेन, अरबाज शेख, अमजद मौलाना, निशाद मुजावर, फरहान कुरेशी आदी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.